बैलगाडा मालक आपण खाली जायचंय.
गाडा मालक आपल्याला विनंती आहे, खाली जाताना आपला चालक सोबत घेऊन जायचंय. बघा, सुंदर अशी गाडी मैदानात जमली आहे. आई कारवादेवी प्रसन्न लक्ष्मी महेश विषय वाफाले यांना आजच्या मैदानात जोरदार श्री सोनादेवी प्रसन्न मायरा आकाश म्हात्रे राजा ग्रुप टेमघर भिवंडी. सुंदर अशी गाडी मैदानात पडणार आहे. बघा, आजच्या बिंजोच्या गुलाच्या मानकरी आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी कमलाकर दाम सेलार साहिल साहिल प्रतिष्ठान सेलार मामा ग्रुप वावेवर खडवली या आजच्या बिंजोच्या गुलाच्या मानकरी. अभिनंदन बाबू. पावती घ्या.
दी बाजे पाटील तसेच शाहीर ग्रुप इतारे भिवंडी यांचा अरण्य बिंजोरचा गुलाचा मानकरी त्यांच्याकडे शंभरचं पारितोषिक आलेलं आहे. अभिनंदन शेठ. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. ज्या शर्यतीची वाट पाहत होती ती शर्यत मैदान जमला होता. आमच्याकडे विसावा बिंजोर होता. आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न दीक्षिता वरिया शरद वावेकर खवणी फक्त बैल डावी त्यांचं म्हणणं स्वतःची बैल दोन बालट्या.